स्वर्गीय सुनील पाटील यांनी लिहिलेल्या शेकडो कवितांमधील काही निवडक कविता पुस्तक रूपानं प्रकाशित करून त्यांच्या पत्नी दीपाली पाटील यांनी पतीच्या आठवणी चिरंतन बनवल्या आहेत, असे उद्गार ज्येष्ठ साहित्यिक राजन गवस यांनी काढले. भुदरगड तालुक्यातील मडिलगे बुद्रुक इथल्या दिवंगत कवी सुनील पाटील लिखित शब्दांना गवसले सूर या काव्यसंग्रहाच्या प्रकाशन सोहळ्यात ते बोलत होते. भुदरगड तालुक्यातील मडिलगे बुद्रुक इथले राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील अनेक पुरस्कारप्राप्त कवी स्वर्गीय सुनील पाटील यांच्या कवितांचा संग्रह त्यांच्या पत्नी दीपाली पाटील यांनी प्रकाशित केला. शब्दांना गवसले सूर या काव्यसंग्रहाचं प्रकाशन आमदार प्रकाश आबिटकर आणि ज्येष्ठ साहित्यिक राजन गवस यांच्या हस्ते करण्यात आलं. पतीच्या निधनानंतर त्यांच्या कविता पुस्तक रूपानं प्रकाशित करणारी दीपाली पाटील ही भुदरगड तालुक्यातील पहिली स्त्री आहे, असे उद्गार ज्येष्ठ साहित्यिक राजन गवस यांनी काढले. तर ग्रामीण भागातील संवेदनशील मनाचा कवी अशी स्वर्गीय सुनील पाटील यांची ओळख कायम राहील, असं आमदार प्रकाश आबिटकर म्हणाले. यावेळी गटशिक्षणाधिकारी दीपक मेंगाणे, गोकुळचे संचालक नंदकुमार ढेंगे, दत्ताजीराव उगले, डॉक्टर जयंत कळके, अरुण पाटील, विनायक चौगले यांनीही मनोगत व्यक्त केली. प्रकाशन सोहळ्याला जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या रोहिणी आबिटकर, दीपाली पाटील, ॲडव्होकेट संजय मुंगळे, शिवाजीराव ढेंगे, संग्रामसिंह देसाई, सरपंच अनुराधा देसाई, उपसरपंच सुनील बिरंबोळे, डॉक्टर संजय पाटील, आनंदराव जाधव, राजीव शिंदे, प्राध्यापक सुनील पाटील यांच्यासह कुबेर आणि झिम्माड परिवार, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.